भिक्षूंनो, भगवान बुद्ध म्हणत असतात, भिक्षूंनो आपल्याला हमेशा कर्माने भ्यायला पाहिजे, भेव राहायला पाहिजे. का बरं? आपण ना हर कर्म करता वेळेस, कोणतेही कर्म करता वेळेस त्याला तपासून पाहिलं पाहिजे की मी जे कर्म करत आहो ते बरोबर आहे का नाही आहे, अकुशल कर्म करताव का नाही करताव, कुशल कर्म करताव का नाही करताव. अकुशल कर्म राहिले तर करायचेच नाही. माझ्या मनाच्या तात्पर्य, जसं बैलबंडीच्या जे बैलबंडी गाडी राहते, जसे बैलबंडीच्या गाडीच्या मागं जे मोठे चाक राहते, बैलबंडीच्या मागं जे मोठे चाक राहते ते बैलबंडीले कधी फोडत नाही. तसेच आपल्या जीवनात आपल्या कर्म आपल्या मागे मागे राहते, ते आपल्याला कधी सोडत नाही. आपल्या आखरी दमापर्यंत, ज्यापर्यंत आपण जिवंत आहोत तेव्हापर्यंत ते आपल्या सोबतच राहत असतात. आपल्याला कर्मनं हमेशा भेलं पाहिजे आणि हमेशा कोणतं कर्म करायच्या पहिले सोचून कर्म केलं पाहिजे, त्याला तपासलं पाहिजे की मी कुशल कर्म करताव का नाही करताव. इथेच मी थांबतो. साधू.
अरे साधू नाही असं म्हण.